नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही आपली व्हिडिओ आहे कोकणातला रानमेवा पार्ट-2. थंबनेलवरून तुम्ही पाहिलंच असेल. माझ्यासोबत हा बघा इकडे मागे आहे पंकजदा आणि आदर्श. तर आज जात आहोत रानामध्ये. हे बघा इकडे या साईडला, तिकडे बघूया आपण आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे रानातला रानमेवा, काय काय आंबे, काजू, फणस, त्यानंतर करवंद आहेत, त्यानंतर कोकम आहेत. तर बघूया काय काय मिळतं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता निघत आहोत. मित्रांनो, रानात आलो आहोत आता. हे बघा मागे, हे बघा आंबे आहेत छोटे छोटे, बघा पिकतायत काय. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंबे दाखवले, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघूया काय काय मिळते बघायला. हे बघा वरती आहेत आंबे, बघूया खाली पिकलेत काय पडलेले आहे.
कोकण दाखव.
हे बघा इथे कोकमसुद्धा आहे, जसे तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. कोकमा झाड आहे, त्यावर कोकमा आली आहेत. हे बघा कोकमा दिसत असेल तुम्हाला. हे बघा कोकमा झाड आहे, वरती पूर्ण गेलेलं आहे. आणि त्या बाजूला आंब्याचं झाड आहे, हे बघा तिथे त्यावरती आंबे आहेत. हे बघा खाऊन दाखव. हे बघा कोकम आतून कसं असतं तुम्हाला दाखवतो. हे बघा, दाखव खाऊन.
गोड आहे.
गोड आहे कोकम, गोड आहे बघा. कोकम होतं आता, सुरुवात झाली आहे बघा. तिथे 2-3 पिकलेले आहेत आणि वरती आंबे आहेत, छोटे छोटे आंबे आहेत. आंबा अजून पिकत नाही. इकडे करवंद झाड आहे, पण इथे करवंद नाही आहेत. पुढे बघूया आपण. हे बघा कोकम काढतोय आता पंकजदा. इकडे वरती आदर्श खातोय कोकम. हे बघा इथे एक आंबा सुद्धा पडलेला आहे. हा बघा, गोड आहे. हे बघा एकदम गोड आंबा आहे. हे गोड आंबा आहे मस्त एकदम. कोकमा झाडावरती खूप खूप सारे वरती कोकम पिकलेले आहेत वरती, खालती पण आहेत पण वरती जास्त पिकलेले आहेत. हे बघा, हे बघा खाली खाली म्हणजे हाताशी एकदम हातात येतील असे कोकम आहे ती बघा. हे बघा आपण तयार चालला आहे, वरती पिकलेले आहे जास्त. मित्रांनो तो बघा आदर्श खाली जमवतोय, पंकजचा वरती झाडावरती गेलाय आणि ती वरती कोकमा बघा किती पिकली तुम्हाला दाखवतो मी. हे बघा पूर्ण कोकमाचं झाड कोकमाने भरलेलं आहे. हे बघा किती आहेत पूर्ण, तो पूर्ण झाड वरती तिथून पूर्ण झाड भरलेलं आहे. खाली आदर्श जमा करतोय. तो बघा पंकज तिकडून वरतून आता टाकतोय खाली, आदर्श पकडतोय. हे बघा हे बघा, दाखव दशा. हे बघा, आता ह्याच्यामध्ये जमा करतोय. हे बघा काढलेले आहेत. आता काढून शेवट तुम्हाला सर्व दाखवतो. काढल्यानंतरला वरतून टाकतोय आणि आदर्श पकडतोय कॅच. मित्रांनो हा बघा कोकम आता खाली पडलेलं आहे, पंकजाने वरतून हलवलं आहे झाड. हे पडलं आहे बघा, तुम्हाला खाऊन दाखवतो मी. हे बघा, हे असं असतं कोकम. तर तुम्हाला खातो मी. आतमध्ये बिया असतात या कोकमाच्या. हे बघा, हे बघा, थोडा थोडा आंबट आहे पण ठीक आहे. आतमध्ये पुन्हा रस भरलेला असतो. हे बघा, आणि याचा उपयोग आपण कोकमाची उसरी करू शकतो आणि ती उसरी जी बनते ना ती आपण कालवणामध्ये पण टाकू शकतो. ही कोकमाची सालं आपल्याला सुकावे लागतात पूर्ण उन्हामध्ये, तेव्हा ती त्यांची उसरी प्रॉपर बनते. आणि हे बघा, हे सर्व इकडे पसारा बघा, हे सर्व हा सर्व पसारा पडलेला आहे कोकमांचा. हे बघा, सर्व हा सर्व पसारा वरतून पडलेला आहे. पंकजाने वरतून झाड हलवलं आणि तो तिकडे जमा करत होतो बघा. आता पूर्ण जमा झाला की तुम्हाला मी दाखवतो आपल्याला किती कोकमं मिळाले ती. मित्रांनो कोकमं वगैरे जमवलीत तर तुम्हाला पुढे दाखवतोच किती मिळाली ती आपल्याला. आता लव पुढे हा बघा, हा इथे वरती हा बघा हा आंबा आहे, तो आंबा पिकत आहे. आणि हे बघा इथे करवंद सुद्धा पिकले आहेत. हे बघा, हे बघा सर्व, हे बघा पूर्ण करवंद पिकलेले आहेत. तुम्हाला करवंद खाऊन दाखवतो मी. हे बघा, गोड आहेत एकदम, मस्त आहेत. हे बघा एकदम गोड आहेत. हे बघा पूर्ण करवंद, हे बघा पूर्ण पिकलेले आहे. हे दाखव खाऊन बघ कशी आहे,
गोड आहे.
मस्त गोड आहे एकदम. मस्त पिकलेले आहेत एकदम भारी. आता बघा करवंद तर आपण आता तिथे खाल्ली, बघा अजून खूप सारे आहेत. तुला तिकडे तिकडे पण करवंद झाले, तिकडे पण पिकले आहेत. आणि हा बघा मागे आंबा आहे, जे आंबे पडलेले आहेत तुम्हाला दाखवतो मी. आंबा सुद्धा पिकला आहे. हे बघा तो तिथे एक पडलेला आहे, अजून एक आहे बघा. तीन आंबे आपल्याला पडलेले भेटले इथे. टेस्ट करून बघूया कसं लागतं ते.
एकदम गोड आहे, एकदम गोड. हे बघा आतमध्ये जरा केशरी केशरी आहे, पिवळा पिवळा. गोड आहे आणि पूर्णपणे रसाने भरलेला आहे आंबा. हा बघा आदर्श पण इकडे खातोय. हे बघा कसं आहे,
गोड आहे.
गोड आहे. मित्रांनो या आंब्याखाली आलेलो आहोत. हा बघा मस्तपैकी सावली पण आहे इथे आणि आल्यानंतर इथे खूप सारे आंबे भेटले. हे बघा, हे बघा अजून आहेत तिकडे बघा, तो पंकज तो बघा तिकडे जमा करतोय. पंकज दाखव हातातले, ते बघा तिकडे. तरी आणि हे बघा इथे खूप सारे आंबे मिळाले आहेत. तुम्हाला दाखवतो खाऊन टेस्ट कशी आहे ती. हे बघा गोड आहे. हे बघा पूर्ण ऑरेंज ऑरेंज झाले आतमधून. हा बघा, हे बघा इकडे पंकजा जमा केले तिकडे. एक हे बघा सर्व पूर्ण पिकलेले आहेत आंबे आणि एकदम गोड आहेत. हा बघा हा पूर्ण लाल लाल झाला आहे बघा बाहेरूनच, एकदम मस्त गोड आंबा आहे. आणि हे बघा एवढे जमा झाले आहेत आपल्याकडे आता. हे बघा एवढे सर्व झाले आहेत. हे जाऊ आपण घरी घेऊन, जेवढे खाऊ तेवढे खाऊ. आम्ही इथे तिघं जण आहोत इथे. हे बघा एकदम मस्तपैकी गोड आंबा आहे. हा बघा रस बघा त्याचा. मित्रांनो हे बघा आपल्याला एवढी कोकमं मिळालेली आहेत. हे बघा, हे बघा ही एवढी कोकमं आहेत. ही टोपली आहे ना ती पूर्ण भरलेली आहे. तर मित्रांनो कोकमं तुम्ही बघितलं असेल, घरी आलो आहे. तर एवढी कोकमं आपल्याला मिळाली आहेत. तर आता ही कोकणातील रानमेवा पार्ट-2 व्हिडिओ होती आणि कदाचित अजून एक व्हिडिओ येईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू असेल पुढच्या कुठल्या तरी नवीन चांगल्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.